नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता सुमित्रा ही स्वतः ऐश्वर्याला घराबाहेरचा रस्ता दाखवणार आहे आणि ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षाही मिळणार आहे. तर हे सर्व काही बघून अवंतिका आणि सौमित्र खूपच खुश होणार आहेत. सुमित्रा आज पहिल्यांदाच ऐश्वर्याच्या विरोधात जाऊन तिला तिची चांगलीच लायकी दाखवणार आहे आणि हवेत उडणारी ऐश्वर्या आता एका झटक्यामध्ये जमिनीवर पडणार आहे, कारण आता ओवीचा तळताट हा या ऐश्वर्याला लागणार आहे. तर इकडे मित्रांनो, जानकीला सुद्धा एक आनंदाची बातमी मिळणार आहे. ते म्हणजे आता जानकीने सर्वात जास्त वॉशिंग पावडरची विक्री केल्यामुळे आता सर्वात जास्त पॉईंट जानकीला मिळणार आहेत आणि तिला कंपनीच्या युनिटची मेंबर म्हणून मॅनेजरपदी आपली जानकी रंगमाला वॉशिंग पावडरमध्ये त्या कंपनीमध्ये तिची मॅनेजरपदी निवड होणार आहे. आणि आता आपली जानकी जोमाने पुन्हा एकदा कामाला लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आतापर्यंतच्या भागांमध्ये आपण मालिकेत पाहिलं की जानकीने आशीर्वाद बंगल्यावर ओवीला सुमित्राच्या भेटीसाठी पाठवलं असतं, परंतु ऐश्वर्या नालायक मात्र ओवीची काही कीव न करता अगदी नीच पद्धतीने ओवीला घराबाहेर फरफटतच काढून देते. परंतु मात्र आता गुलाबलाही काही सहन होत नाही. आतापर्यंत गुलाबने सर्व काही सुमित्रापासून लपवलेलं असतं आणि मग आता ऐश्वर्याला तो घाबरत असतो, सर्व काही सहन करत असतो, आपलं गपगुमान गिळून असतो. परंतु यावेळेला मात्र गुलाबची सहनशक्तीसुद्धा संपते, कारण बिचाऱ्या ओवीची गुलाब सहनशक्ती संपून ओवीची ही नालायक ऐश्वर्या कशी वागली हे त्याने उघड्या डोळ्याने पाहिलेलं असतं आणि गुलाबला खूप दुःख झालेलं असतं आणि वाईट वाटलेलं असतं. त्यामुळे आता घाणेरड्या ऐश्वर्याचा भांडाफोड गुलाबने चक्क सुमित्रासमोर फोडलेला असतो आणि आपली ओवीताई तुम्हाला भेटण्यासाठी आलेली होती, परंतु ऐश्वर्याने तिला कसं घराबाहेर काढलं हे ऐकून सुमित्राच्या पायाखालची जमीन हादरते आणि तळपायाची आग मस्तकाला जाते आणि क्षणाचाही विलंब न करता आपली सुमित्रा नातीच्या भेटीसाठी तिला आवाज देत देत जाते आणि बाहेरच्या दिशेला जात, ओवी बाळा तू कुठे आहे कुठे आहे असं विचारते. मला तुला एकदा भेटायचं आहे गं, डोळे भरून पाहायचं आहे. म्हणून सुमित्रा अगदी जीवाच्या आकांताने बाहेर धाव घेते, परंतु बिचारी ओवी तिथून निघून गेलेली असते. खूप उशीर झालेला असतो, कारण ओवीला सुद्धा ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. सुमित्रा इकडे तिकडे रस्त्यावर ओवीला शोधत असते, परंतु ओवी कुठेही नसते. म्हणून सुमित्रा माझी ओवी बाळ नक्की कुठे गेली असेल, सुखरूप असेल ना, म्हणून खूप रडू लागते. तर इकडे सयाजीच्या सर्व मुलांना शेतकऱ्यांनी पळवून लावलेलं असतं. ऋषिकेशला सयाजीचा आता खूप राग आलेला असतो. तो पुन्हा सयाजीवर मारायला धावून जाणार. तेव्हाळात आता त्याला जाब विचारण्यासाठी जाणार म्हणून जानकी त्याला थांबवते की ऋषिकेश असं मारामारा करून काहीही साध्य होणार नाही, त्यापेक्षा तुम्ही काहीतरी चांगलं करून दाखवा. आणि त्याने जर त्या सयाजीवर तुम्हाला घाव घालायचंच आहे तर सर्व शेतकरी ऋषिकेशच्या पाठीच असतात, त्याला खंबीर पाठिंबा त्यांचा असतो. म्हणूनच ऋषिकेशचा पहिला बाजार हा सयाजीच्या नाकावर टिचून तिथेच भरला जातो. तर इकडे सयाजीचे गुंड हे घरी येतात आणि घडलेला सगळा प्रकार हा सयाजीला सांगतात की ऋषिकेशने आम्हाला हकलवून दिले आणि एकही शब्द ऐकून घेतला नाही, उलट कंबरडं मोडूस तर आम्हाला चांगला दम दिला आहे आणि चांगला चोप दिला. तेव्हा मग आता ती जानकीसुद्धा मध्ये पडली. हे ऐकून सयाजी अजून घाबरतो, त्याला राग आलेला असतो, कारण आता ऋषिकेशने पुन्हा एकदा बाजी मारलेली असते आणि त्याचा पहिला बाजारसुद्धा अगदी त्याच जागेवर भरलेला असतो. त्याची मोहीम फत्ते झालेली असते. त्यामुळे आता ऋषिकेश जानकी खूप खुश असतात. तर सर्व शेतकरी ऋषिकेश जानकीच्या नावाचा जय जयकार करत असतात आणि हा बाजार देखील अगदी यशस्वी झालेला असतो, कारण या बाजारात शेतकऱ्यांचा भाव तिप्पट किमतीने विकला गेलेला असतो आणि शेतकऱ्यांचा फायदाच फायदा झालेला असतो. तेव्हा आता या सगळ्यामुळे शेतकऱ्यांचा आनंद अगदी गगनात मावेनासा झालेला असतो आणि शेतकऱ्यांच्या आनंदात आपला आनंद मानून ऋषिकेशसुद्धा खूप खुश असतो. सर्व शेतकरी अगदी ऋषिकेशला घेऊन सर्व बाजारात नाचू लागतात आणि आता ऐश्वर्या सयाजीच्या विरोधात जानकी ऋषिकेशची ही जीत असते. त्यानंतर ओवी एका ठिकाणी कठड्यावर बसून खूप रडत असते आणि मग आता तिथे ओवीला कठड्यावर बसून रडताना पाहताना ओवी इथे कशी, मी तर हिला आशीर्वाद बंगल्यावर सोडवलं होतं. परंतु आता जानकी पळतच आपल्या ओवीजवळ जाते आणि म्हणते की ओवी बाळा, अरे तू इथे काय करतेस आणि इथे रडतेस का? तेव्हा मग आता आपली ओवी घडलेला सर्व प्रसंग आईला सांगू लागते आणि आई, अगं मी गुलाब काकासोबत तिथे गेले, परंतु त्या ऐश्वर्या आंटीने मला तिथून हकलवलं, तुझ्या या घराशी काय संबंध नाही असं म्हटलं आणि आजी आणि नानाबाबांना भेटू पण दिलं नाही, तिने मला ढकललं. म्हणून आता ओवी अंबरडा फोडू लागते, कारण तिला खूप वाईट वाटत असतं. ते ऐकून आता जानकीच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. आपल्या ओवीला ती उराशी कवटाळतच म्हणते की ओवी बाळा शांत हो आणि मनाशी म्हणते की ऐश्वर्याने आता खरंच हद्दपार केली. लहान मुलांशी कसं वागावं हिला कळतच नाही, आमच्यापर्यंत ठीक होतं, तिचा बदला आमच्याशी आहे ना, मग बिचाऱ्या ओवीने माझ्या मुलीने तिचं काय बिघडवलंय, नीचपणाचा कळच आहे, परंतु आताच या ऐश्वर्याला थांबवायला हवं. ऐश्वर्याने आज जर अतिच केलं, परंतु आज तिला तिच्या पापाची शिक्षा नक्कीच मिळणार आता असं जानकी म्हणते. आणि आईचा एका लहान मुलीचा ऐश्वर्यासाठीचा हा तळतळाट असतो आणि मित्रांनो हा तळतळाट ऐश्वर्याला खरंच मनापासून लागणार असतो. जानकी मनापासून त्या ऐश्वर्याला शाप देते की तिला तिच्या पापाची शिक्षा नक्की मिळणार, कारण माझ्या ओवी बाळाला तिने दुखावलं, त्रास दिला. आणि रडणाऱ्या ओवीला ती समजावते आणि पुन्हा एकदा आजी नाना आणि बाबांना भेटण्यासाठी तुला जाऊया घेऊन असं म्हणून ती तिला शांत करते. तू ऋषिकेश आणि जानकीची मुलगी आहेस, रडून खचायचा नाही, पुन्हा नव्याने उभं राहायचं आहे म्हणून ती आपल्या ओवी बाळाचे डोळे पुसते आणि तिला घरी घेऊन जाण्यासाठी निघते.
तर दुसरीकडे आता सुमित्रा ही खूपच चिडून आतमध्ये येते. तिचे डोळे अगदी रागाने लालबुंद झालेले असतात आणि आता खूपच म्हणजे खूप प्रचंड राग तिला ऐश्वर्याचा आलेला असतो. ऐश्वर्याने जो काही नीचपणाचा कळस घातलाय तो आता सुमित्राला देखील सहन होत नसतो. तिची सहनशक्ती देखील संपलेली असते. ती म्हणून मोठमोठ्यानेच ऐश्वर्याच्या नावाने ओरडत आतमध्ये येते की ऐश्वर्या लगेच बाहेर ये, हातातील जे काही काम आहे ते सर्व काही सोडून आताच्या आता ऐश्वर्या बाहेर ये, असं सुमित्रा मोठमोठ्याने ओरडत असते. तेव्हा मग सुमित्राचा हा आवाज ऐकून अवंतिका, सौमित्र, ऐश्वर्या आणि आजीसुद्धा बाहेर येतात. नक्की सुमित्रा काय इतक्या मोठ्याने आरडाओरडा करत आहे? आता ऐश्वर्या नाटकी ही नानांसाठी गरम पाणी घेऊन जात असते. ते गरम पाण्याचं पातेलं घेऊनच ऐश्वर्या बाहेर येते, कारण सुमित्रा एवढ्या मोठमोठ्याने ओरडत असते. ते पाहून आता हे सगळं बघूनच ऐश्वर्या विचारते की आई काय झालं, तुम्ही का ओरडताय, मला का बोलावलं? तेव्हा आता ती विचारते की तुझी हिंमत कशी झाली असं वागण्याची? ऐश्वर्याला मात्र काही कळतच नसतं. ती विचारते की आई आता मी काय केलं? तेव्हा सुमित्रा जोरानेच ऐश्वर्याला धक्का देते, तिला ढकलते आणि ऐश्वर्याच्या हातातील जे काही गरम पाण्याचे पातेलं असतं ते खाली सांडतं आणि सर्व गरम पाणी ऐश्वर्याच्या अंगावर उडतं. आता ऐश्वर्याला चांगलीच शिक्षा मिळालेली असते. चांगलाच हात आणि पाय ऐश्वर्याचा भाजतो. ती मोठ्यानं ओरडते की मला भाजलं. परंतु मित्रांनो, इथे कोणीही ऐश्वर्याची काहीही कीव करत नाही आणि कोणाही ऐश्वर्याला काही कोणाला ऐश्वर्याची कीव वगैरे येत नाही. ऐश्वर्या आपल्या पोळलेल्या हातावर अशी फुंकर मारत असते आणि मग सुमित्रा लगेच ऐश्वर्याला जाबच विचारते की तू समजतेस काय गं स्वतःला? अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्या ओवीला घराबाहेर काढण्याची? ऐश्वर्या, तुला हा अधिकार कोणी दिला? म्हणून आता सुमित्रा रागाने लालबुंद होते आणि वाघीण बनून अगदी आज ती पहिल्यांदा ओवी ऐश्वर्याला तिच्या चुकींबद्दल, नालायकपणाबद्दलचा जाब विचारत असते. तेव्हा आता ऐश्वर्या खूप घाबरते आणि ती ततपप करते, काय बोलावं काय म्हणावं काहीच कळत नसतं. तेव्हा सुमित्रा म्हणते की हे बघ ऐश्वर्या, हे घर माझं आहे, नानासाहेबांचं आहे आणि तुझा या घराशी काहीही संबंध नाही. तू या घरात फक्त माझ्या मुलाची बायको आहेस, सारंगची, म्हणून या घरात तुला थारा दिला, परंतु हे तुझे अति करायला लागलीस ना ते आधी बंद कर. माझ्या घरात कोणी यायचं कोणी नाही यायचं ते सगळं मी ठरवणार. हे ठरवणारी तू कोण आहेस गं? तुझी हिंमत कशी झाली माझ्या ओवीला घराबाहेर काढण्याची? आता मात्र इथे ती खूप घाबरते आणि सुमित्रा चिडून त्या ऐश्वर्याला विचारू लागते. तर ऐश्वर्याकडे त्या प्रश्नाचं काहीच उत्तर नसतं. ती लगेच मान खाली घालते, कारण ऐश्वर्याला कळतं की आता आपलं भांडं फुटलेलं आहे. ती गुलाबकडे पाहते, गुलाब लगेच मान खाली घालतो. तर सुमित्रा म्हणते की गुलाबकडे काय पाहते? अगं बरं झालं गुलाबने मला सर्व काही येऊन लवकर सांगितलं, नाहीतर तुझं हे घाणेरडं रूप कधीही माझ्यासोबत आलं नसतं. आणि बिचाऱ्या ओवीला भेटण्यासाठी माझा जीव कासावीस झाला होता. मला तिला डोळे भरून बघायचं होतं गं, ऋषिकेशनं मला भेटू नाही दिलं. आणि तेव्हा तर तू खूप तोंडकर करून बोलत होतीस की आई तुम्ही गेल्या पण तुमच्या त्या मुलाने तुम्हाला ओवीला भेटू दिलं नाही.
पण आज तू काय केलंस? तू तोच मूर्खपणा केलास, तोच नीचपणा केलास आणि माझी ओवी इथे मला भेटण्यासाठी दरवाजात आली आणि आज तू मला तिला भेटू दिलं नाहीस. एवढंच नाही तर आज तू अति केलंस, तिला धक्के मारून घराबाहेर काढलं. मला गुलाबने सर्व काही सांगितले. आज तू खूप चुकीचं वागलीस आणि आज ऐश्वर्या तुला माफी नाही. तू आज जे काही वागलीस ना त्याची शिक्षा तुला मिळणार म्हणजे मिळणारच. तर आता सुमित्रा खूपच भडकते. तेव्हा आता ते पाहून सर्व काही सुमित्रा आणि ऐश्वर्याचे वाजलेले पाहून अवंतिका आणि सौमित्र हे दोघंजणही खूपच खुश होतात की शेवटी ऐश्वर्याचा नीचपणा आणि नालायकपणा आईसमोर आलाच आणि आईचे डोळे उघडले. हळूहळू आता आईच्या लक्षात यायला लागलं की ही ऐश्वर्या किती घाणेरडी आहे आणि जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाची यात काहीच चूक नाही. आतापर्यंत जे घडलं त्याला फक्त आणि फक्त ऐश्वर्या जबाबदार आहे. सौमित्र म्हणतो की आई, पाहिलंस ना तू आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नव्हतीस, परंतु आज ही ऐश्वर्या काय काय करू शकते आज तर तुला कळलंच असेल. अगं आपल्या छोट्याशा ओवीची हिला कीवसुद्धा आली नाही गं. अगं अजूनही वेळ गेलेली नाही. या ऐश्वर्याला आत्ताच्या आता घराबाहेर काढ. आपल्या घराला लागलेली ही कीड आहे कीड. आपलं पूर्ण घर अगदी पोखरण्याच्या अगोदर तू वाचव आणि घाणेरडी ऐश्वर्याला तू घराबाहेर काढ, असं अवंतिका आणि सौमित्र पुन्हा सुमित्राला सांगत असतात. तर हे ऐकून ऐश्वर्या तर रडकुंडीला आलेली असते. ती हात जोडत आता सुमित्रासमोर माफी मागते आणि म्हणते की आई, मला असं वाटलं की जानकीनेच तिला पाठवलं असेल आणि त्यांचा काहीतरी डाव असेल म्हणून मी ओवीला घरी जायला सांगितलं. तर सुमित्रा विचारते की अशा प्रकारे अगं तुला जरासुद्धा लाज वाटत नाही का गं? ते माझं रक्त आहे आणि मीच जानकीला सांगितलं होतं की ओवीला मला भेटायचं आहे, तिला भेटण्याची खूप आतुरता लागली आहे आणि म्हणूनच या विचाराने जानकीने ओवीला भेटण्यासाठी इथे पाठवलं होतं. यामध्ये जानकीची काही चूक नाही, उगीच ती नसताना जानकीवर आरोप करू नकोस. अगं जानकी गेली तरीही आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम चालूच आहे आणि आत्ता मला कळतंय की सगळ्या प्रॉब्लेमचं सगळ्या काही मूळ कारण तूच आहेस, कारण जानकी ऋषिकेश नाही. अगं सौमित्र खरंच म्हणतोय तसं कदाचित तूच या घराला लागलेली कीड आहेस. हे ऐकून आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते, कारण सुमित्राने आता तिला चांगलाच धडा शिकवलेला असतो. सुमित्रा म्हणते की आज तुला तुझ्या पापाची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते की प्लीज I, मला माफ करा, मी चुकले असेन, परंतु जे काही केलं ते मी घरासाठी केलं, तरी तुम्हाला मी चुकीची वाटते का? त्याच वेळेला आता सारंगसुद्धा तिकडे आलेला असतो आणि सारंग विचारतो की हा सगळा काय प्रकार आहे आणि कसला आरडाओरडा आहे. तेव्हा आता सारंगसमोर सुमित्रा सर्व काही घडलेला प्रकार ओवीबद्दल सांगते आणि ते काही वागली ऐश्वर्या तिचे सर्व काही प्रताप सारंगसमोर आणते आणि ऐकून आता सारंगसुद्धा ऐश्वर्याचा खूप खूप राग करू लागतो आणि मग सर्व काही गोष्टींचा विचार करू लागतो. परंतु या घाणेरड्या ऐश्वर्याकडे एकाचही काही प्रश्नाचं उत्तर नसतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई ठीक आहे, तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती मी शिक्षा भोगण्यासाठी तयार आहे. आता सुमित्रा म्हणते की ठीक आहे, जसं तू ओवीला घराबाहेर काढलंस ना तसंच आज मी तुला घराबाहेर काढणार. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. जोपर्यंत तुझ्या वागण्यामध्ये बदल होत नाही तोपर्यंत तुझ्यात मुळात संस्कारच नाही येत, तोपर्यंत तुझ्यात सुधारणा होणार नाहीत.
आणि म्हणून तोपर्यंत तू माझ्या या घरामध्ये पाऊल देखील ठेवायचं नाही आणि माझ्या या घरामध्ये तुला आता थारा नाही, त्यामुळे तू आताच्या आता सयाजी पाटलांच्या तुझ्या आईवडिलांच्या घरी चालती हो. मला तुझ्यासारखी अशी नीच मुलगी माझी सून म्हणून या घरात नको. आणि म्हणते सारंग माफ कर, परंतु आज मला हा निर्णय घ्यावा लागतोय, कारण मी ऐश्वर्याच्या खूप साऱ्या चुका आत्तापर्यंत पोटात घातल्या, परंतु आज मला अजीर्ण झालंय, त्यामुळे आता माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. ही नीच ऐश्वर्याचे शिक्षा आता माझा असेल, हा माझा फायनल निर्णय झाला आहे. म्हणूनच ती आता ऐश्वर्याला घराबाहेर जायला सांगते. तर सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. अवंतिका सुमित्राला मात्र खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा सारंग म्हणतो की आई अगं असं करू नकोस. तेव्हा आई म्हणते की म्हणजे सुमित्रा म्हणते की सारंग तू सुद्धा बायकोची बाजू घेणे बंद कर. अरे आजकाल तर तुला तिच्या चुका दिसणेच बंद झालेले आहे. अरे वरून वर्तन करून आम्हालाच विचारतोस की तुला तिची जास्तच कड लागत असेल ना, बाजू घ्यायची असेल ना, तर तू तुझ्या तिच्यासोबत या घरातून बाहेर निघू शकतोस. मला कोणाच्याही सहानुभूतीची अत्यंत गरज नाही. अरे या घरात राहून भांडण करण्यापेक्षा कोरड्या पडण्यापेक्षा सर्वजण वेगवेगळे राहिलेले बरेच. जोपर्यंत ऐश्वर्यात सुधारणा होत नाही तोपर्यंत मलाही इथे माझ्या तोंडासमोर ती नको आहे. म्हणून सुमित्रा भडकते, तिचा फायनल निर्णय सांगते. आता ऐश्वर्या हात जोडत आधी लाल ओकतच सुमित्राचे पाय धरते आणि म्हणते की आई मला माफ करा, मी पुन्हा असं नाही करणार. वाटलं तर मी तुमची माफी मागते, पाया पडते. परंतु तरीही सुमित्रा तिला माफ करत नाही, कारण सुमित्राला खरंच खूप राग आलेला असतो. तिच्या ओवीशी ही नालायक ऐश्वर्या खूप विचित्र वागलेली असते. तेव्हा सुमित्रा आता ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि आताच्या आता तिला चालते हो असं म्हणून तिला घराच्या बाहेर काढते. जसं ओवीला ढकललेलं होतं तसंच ती तिला आता सुमित्राला देखील ऐश्वर्याच्या सारखंच घराबाहेर काढते. आणि हे पाहून मित्रांनो जानकीचा तळतळाट खरंच ऐश्वर्याला लागलेला असतो, कारण तिने जसं ओवीला घराबाहेर काढलं ना तसंच ओढत फरफरत आता ऐश्वर्याला देखील घराबाहेर काढावं लागत असतं आणि ऐश्वर्या घर सोडून जाणार असते आणि हे पुन्हा सगळं असं ऐश्वर्यावरती उलटा डाव पलटलेला असतो. तर आता दुसरीकडे ऋषिकेशचा बिझनेस धूमधडाक्यात सुरुवात झालेली असते, परंतु ज्यांना हे सगळं केलं त्यांनासुद्धा आनंदाची बातमी मिळणार असते. जेव्हा दिवसभराचा माल विकून सर्वजण रंगमाला वॉशिंग पावडरच्या कंपनीमध्ये येतात त्याच वेळेला सगळ्या जणांना एका रांगेमध्ये उभं केलं जातं. आता जेव्हा ते सगळेजण येतात तेव्हा तेथील मालक सांगतो की 2-3 दिवस झाले मी सगळ्यांचे काम बघतोय, परंतु मी जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी आतापर्यंत सर्वात जास्त वॉशिंग पावडरचा सेल केलेला आहे आणि त्यांनी आपल्या कंपनीचा वॉशिंग पावडर सगळ्यात जास्त विकल्या गेलेल्या आहेत आणि म्हणूनच आमच्या कंपनीने एक निर्णय घेतला आहे. तेव्हा आता सर्वजण एकमेकींकडे पाहू लागतात की नक्की काय निर्णय असेल. तेव्हा जानकीला ते समोर बोलवतात आणि सांगतात की आजपासून आपल्या जानकी ऋषिकेश रणदिवे आपल्या कंपनीच्या या युनिट मॅनेजर असतील आणि त्यांच्या सल्ल्यानुसार पुढची कामे चालतील, त्यांचा निर्णय फायनल असेल आणि कंपनीचं मॅनेजमेंट सर्व काही जानकी बघतील, असं वॉशिंग पावडर रंगमाला वॉशिंग पावडरचे मालक असतात ते सर्वांना सांगतात आणि जानकीला त्या कंपनीचं मॅनेजर म्हणून आता त्यांनी घोषित केलेलं असतं.
सर्व काही व्यवहार ते अगदी आत्मविश्वासाने जानकीवर सोपवतात, कारण जानकीने त्यांना खूप मोठा त्यांचा खप केलेला असतो, सेल केलेला असतो. आतापर्यंत जानकीने सर्वाधिक वॉशिंग पावडर विकलेली असते, कारण जानकी आपली तेवढी हुशार असते, तरबेज असते आणि तिच्यातील तो हा हुशारीचा गुण अखेर त्या मालकाने अगदी बारकाईने हेरलेला असतो. जानकी मन लावून काम करते हे त्यांनी पाहिलेलं असतं आणि म्हणूनच कुठलाही विचार न करता जानकीची हुशारी आणि शिक्षण बघून कंपनीचा मालक रंगमाला वॉशिंग पावडरचे सर्व काही सूत्र जानकीच्या हातात देतात आणि तिला कंपनीचा मॅनेजर बनवतात. आणि जानकी यामुळे खूपच खुश होते. तिचा आनंद अगदी गगनात मावेनासा झालेला असतो, कारण आता तिला तिच्या कष्टाचं फळ मिळालेलं असतं. जानकीचं हे आजचं खूप मोठं यश असतं आणि आता जानकीला बक्कळ पगारसुद्धा मिळणार असतो आणि ऋषिकेश जानकीचे सर्व काही प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होणार असतात. सयाजी आणि ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आता जानकी आपली मॅनेजर झालेली असते मित्रांनो, आणि तिच्यासाठी हा सर्वात आनंदाचा क्षण असतो. आपल्या जानकीने जिंकून दाखवलेलं असतं, कमावून दाखवलेलं असतं, ते पण स्वाभिमानाने आणि कुणापुढेही न झोकता अगदी कष्टाने. आणि म्हणूनच ही बातमी सर्वात अगोदर जानकी ही ऋषिकेशला सांगण्याचं ठरवते आणि अगोदर ती ही बातमी जेव्हा सांगण्यासाठी जाते तेव्हा ती दुकानात जाऊन अगोदर पेढे घेते, अगोदर देवीच्या मंदिरात जाते आणि देवीच्या मंदिरात जाऊन ती देवीपुढे हात जोडून तिचे आभार मानते आणि मग तूच माझ्या पाठीशी आहेस म्हणून सर्व काही झालं आणि अशीच आमच्या सदैव ऋषिकेश आणि माझ्या पाठीशी उभी राहा, आमची जी काही प्रगती आहे ती तुझ्या साथीनेच, तुझ्या आशीर्वादानेच होऊ दे, असं सगळं आता ती सांगत असते. आणि त्याच वेळेला आता ऋषिकेशलाही तिने समजावलेलं असतं की आपण मेहनत करू, अगदी कष्टाने मेहनत करू आणि हेच आता तिने सिद्ध करून दाखवलेलं असतं. तिने कष्टानेच मेहनत केलेली असते आणि मग ती अगोदर देवी आईला पेढा ठेवते आणि धावत पळत आपल्या ऋषिकेश आणि ओवीला ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी जाते. जेव्हा ऋषिकेशला ती आनंदाची बातमी सांगते तेव्हा ऋषिकेशला मात्र खूपच मोठा आनंद झालेला असतो आणि ऋषिकेश म्हणतो की आपण अशीच प्रगती करू, आज मलाही खूप चांगली म्हणजे आज पहिल्याच दिवशी चांगलं खूप मला बाजार समितीमध्ये फायदा झाला, त्याचप्रमाणे तुलाही कंपनीचं इतकं मोठं पद मिळालं, खरंच जानकी तुझे खूप खूप अभिनंदन. दोघे एकमेकांचे पहिल्याच दिवशी कामाचे अभिनंदन करत असतात आणि दोघंही यशस्वी होतात म्हणून खूप खुश झालेले असतात. मात्र इथे सयाजी आणि ऐश्वर्या पुन्हा